नमस्कार प्रेक्षकांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये धमाल मालिका. कसे आहात सगळे? I hope तुम्ही चांगलेच असाल. तर चला बघूया आपण लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा रिव्ह्यू. सगळेजण गुढीची पूजा करून जेवणाच्या टेबलवर बसतात. रजनी म्हणते, आबा आपल्या शेंडेफळाने अनामिकेला होकार दिला आहे. आबा म्हणतात, अरे वा वा वा, सणाच्या दिवशी मस्त आनंदाची बातमी मिळाली. मी देवी आईला जाऊन आलो, त्याचं सार्थक झालं म्हणायचं. मग सगळेजण सोहमला चिडवत असतात. सोहमला आबा विचारतात, तुझ्या तोंडून कळू दे आम्हाला. सोहमला काय बोलावे ते कळत नाही, कारण त्याचं खरं प्रेम तर काजलवर असतं. तरी तो नाईलाजाने म्हणतो, आबा मला अनामिका आवडते आणि मी तिच्याबरोबर लग्नाचा विचार करतो. त्याचं हे ऐकून सगळे खुश होतात. इकडे काजलची अवस्था पण काही बरी नसते. तिला पण या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत असतो. तिच्या आवडीचा शिरा केलेला असतो तरी ती काही खात नाही. इकडे अद्वैत विचार करतो की सोहमनं सगळे घरापर्यंत आणले म्हणजे तो सिरियस आहे. मग त्याला त्याच्या यामध्ये मला मदत करायला हवी एक मोठा भाऊ म्हणून. तेवढ्यात कला तिथे येते. ती अद्वैतला चिंतेत बघून विचारते, कसला विचार करतोय? त्यांच्या दोघांचं लुटूपुटूचं भांडण होतं, पण दोघांचेही विचार सोहमबद्दल जुळतात की त्याच्या लग्नाची बोलणी करायला हवी. मग काय, कलाला त्यांच्यातली सिमिलॅरिटी पण मिळते आणि ती लगेच बोर्डवर लिहिते आपले विचार जुळतात म्हणून. कारण तिने आता ठरवलेलंच आहे की अद्वैतला त्यांच्या नात्यातल्या चांगल्या गोष्टी दाखवून द्यायच्या. इकडे अद्वैत अनामिकाच्या घरची चौकशी करतो, पण तर अनामिकाचा भाऊ त्याचा क्लासमेट असतो. अद्वैत अनामिकेच्या आईवडिलांना आणि अनामिकेला घरीच घेऊन येतो लग्नाच्या बोलणीसाठी. सोबत गुरुजींना पण घेऊन येतो. त्यांची सगळ्यांबरोबर ओळख करून देतात. अद्वैत म्हणतो, आबा मी सगळी बॅकग्राऊंड चेक केली आहे, मस्त फॅमिली आहे, आपल्या फॅमिलीला साजेशी अशी. मी माझ्या मोठ्या भावाचं कर्तव्य पार पाडले, आता पुढची बोलणी काय आहे ते तुम्ही बघून घ्या. आबा म्हणतात, ते बघूच, पण या दोघांच्या मनात काय आहे ते जाणून घेऊयात ना. अनामिका म्हणते, माझा होकार आहे लग्नाला. सोहमला विचारल्यावर सोहम विचारातच पडतो, पण मग नंतर बोलतो, माझा होकार आहे. मग गुरुजींना मुहूर्त विचारतात, तर गुरुजी सांगतात, एक 2 दिवसांनंतरचा मुहूर्त आहे, नाहीतर एक एक महिन्यानंतरचा. आबा म्हणतात, अहो आमच्याकडे खूप उत्साही लोक आहेत, 2 दिवसांनंतरचाच मुहूर्त धरू. तर सगळेजण खूप खुश होतात. अद्वैत सोहमची गळाभेट घेत असतो, तर तो फक्त खुश असण्याचं नाटक करतो. पण हे कलाच्या लक्षात येतं की अद्वैत मनापासून खुश नाही आणि ती विचारातच पडते की हा खरंच खुश आहे की नाटक करतोय. तर उद्याच्या भागात असं दिसणार आहे प्रेक्षकांनो, आबा कलाला म्हणतात, अनामिकेला फोन कर आणि तिला आणि आपल्या विहीनबाईंना इकडेच बोलवून घे आणि तुझ्या आईबाबांना पण बोलव आणि काजलला पण बोलव. तर सोहम लगेच म्हणतो, नको, तर बघूयात आपण इथून पुढे आपल्याला खरंच मनोरंजक ठरणार आहे की या मालिकेत काय होतं आहे, सोहम आणि काजलचं कसं होतं आहे ते. तर चला बघूया. Bye bye.